समर्थ समर्थ रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठी खंबीरपणे उभे राहून संपूर्ण भारतामध्ये अकराशे मठ स्थापना केली, बलोपासनेचा संदेश दिला. आज त्या काळामध्ये मुघलांचं राज्य होतं, चारी दिशांनी मुसलमानांचं यवनांचं आक्रमण होतं. आज आपण भारतात स्वतंत्र आहोत. परदेशामध्ये जे काही चाललेलं आहे ते एकंदरीत भारताच्या विरोधात करण्याकरता मोठ्या प्रमाणात संघटन दोन बाजूनी चाललेलं आहे, ख्रिश्चन आणि मुसलमान. आणि त्याचा प्रभाव आपण गावागावामध्ये आपल्या आसपास असलेल्या ख्रिश्चन मिशनरींच्या माध्यमातून आणि मुसलमानांच्या छोट्या छोट्या जिहादीच्या माध्यमातून गावागावातल्या मुली आपल्या जात आहेत, त्या मुली वाचवण्याकरता आपण प्रयत्न करतोय. आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक साधुसंत हे करतोय. समर्थांनी सांगितलं की त्यावेळेला धर्मस्थापनेचे नर ते ईश्वराचे अवतार झाले आहेत, पुढे होणार देणे ईश्वराचे. संत संमेलन हे त्याच्याकरताच आहे की आपण सर्व ईश्वराचे अवतार आहोत म्हणून या ठिकाणी आलोय. ईश्वराचा अवतार म्हणजेच काय, तर धर्मस्थापनेचं कार्य. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान कृष्णांनी सर्व सांगितलंय ते सतत या भारतभूमीमध्ये असलेल्या संतांच्या माध्यमातून आपल्याला दिसतंय. आणि अनेक प्रयत्नांनी आपण ही भारतभूमी, सातशे वर्ष मुघलांचं राज्य येऊन गेलं, दोनशे वर्ष ब्रिटिशांनी या ठिकाणी सत्ता गाजवली, तरी हिंदू मात्र संपलेला नाही, सनातन परंपरा संपलेली नाही. देशाच्या कानाकोपऱ्यातून कुंभ मेळ्याकरता हजारो नाही लाखो साधू संत एकत्र येतातच आणि हे सगळं संतांच्या माध्यमातून आहे. आणि म्हणून हे अखिल भारतीय संत समिती फार महत्त्वाची आहे. सर्वांनी त्याच्यामध्ये जसा सहयोग घेता येईल त्याप्रमाणे सहयोग घेऊन आपापल्या क्षेत्रामध्ये जे कार्य आहे ते कार्य आपल्या क्षेत्रामधलं वाढवणं, एवढं केलं आपण तरी मला वाटते या संत समितीचं अखिल भारतीय कार्य पूर्ण पूर्णत्वाला जाईल. कारण अखिल भारतीय म्हणजे काय, आम्ही भारतातल्या एका कोपऱ्यामध्ये एका ठिकाणी अस्तित्वात आहोत आणि जिथे आहोत तिथे आमचा प्रभाव पूर्णपणे असावा. आत्ताच महाराजांनी सांगितलं की प्रत्येक गावागावामध्ये असलेल्या संतांनी त्या त्या ठिकाणचा भा प्रभाव आपण जर सांभाळला तर मला वाटते अखिल भारतीय संत समितीचं कार्य अध्यक्ष महोदयांच्या या भाषणामध्ये ते सगळं येईलच, परंतु आपण सर्वांनी ते का सांभाळलं तर ह्या ठिकाणी कोणतीच गोष्ट कमी होणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.